विना अनुदानित शाळांना निधीची तरतूद करा, अन्यथा शेतकऱ्यांप्रमाणे शिक्षक देखील आत्महत्या करतील असे सांगत आज विना अनुदानित शाळांच्या शिक्षकांनी शिक्षण संचालक कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन केले. महाराष्ट्र शासनाने राज्यातील 7 ते 7,500 शाळांना अनुदान देण्याचं घोषित केले, मात्र याला निधीची आवश्यकता आहे. निधीच नसल्याने या घोषणेचा फक्त तोंडाला पाणी पुसण्यासारखंच झालंय. या अधिवेशनात निधीची तरतूद होईल अशी अपेक्षा होती, मात्र तसं झालं नाही. या अधिवेशनात अर्थमंत्री अजित पवार यांनी विना अनुदानित शाळेच्या शिक्षकांच्या तोंडाला पाणी पुसण्याचं काम केले. याच त्रासाला कंटाळून बीड येथील नागरगोजे नावाच्या शिक्षकानं आत्महत्या केली. त्यामुळे येत्या 26 तारखेपर्यंत निधीची तरतूद झाली नाही तर ज्याप्रमाणे राज्यात शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत तशाच आत्महत्या शिक्षकांच्या देखील होतील असा इशारा यावेळी देण्यात आला.
आज या ठिकाणी शिक्षक समन्वय संघाच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रभर जिल्हाधिकारी कार्यालय, शिक्षण उपसंचालक कार्यालय, संचालक कार्यालय या ठिकाणी शासनाला 14 ऑक्टोबर 2024च्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार तातडीने निधी वितरित करण्यासाठीची मागणी करण्यासाठी या ठिकाणी जमलेले आहोत. आज या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही शासनास इशारा देऊ इच्छित आहोत की 26 तारखेपर्यंत अधिवेशन आहे. जर 26 तारखेपर्यंत आपण निधी वितरणाच्या संदर्भात आणि निधीच्या तरतुदीच्या संदर्भामध्ये योग्य आणि उचित निर्णय घेऊन जर हा निधी वितरित केला नाही तर 26 तारखेच्या नंतर महाराष्ट्रामध्ये ज्याप्रमाणे आमच्या नागरगोजे सरांनी आत्महत्या केली तसं आमच्या अंशतः अनुदानित बांधवावर आत्महत्या करण्याशिवाय, आत्मदहन करण्याशिवाय पर्याय राहणार नाही, अशा प्रकारचा इशारा या माध्यमातून आम्ही शासनाला देऊ इच्छित आहोत. शासनानं तातडीने जागा व्हावं आणि अजितदादा यांच्या अर्थ खात्यानं तातडीनं हा निधी मंजूर करून त्या निधीची तरतूद आमच्यासाठी करावी अशी आम्ही एक त्यांना नम्र विनंती करत आहोत. जर तसं झालं नाही तर उद्या जर शिक्षकांनी कुठल्याही कर्मचाऱ्याने, शालेय कर्मचाऱ्याने आत्महत्या केली तर त्याच्यासाठी सर्वस्वी जबाबदार जर कोण असेल तर ते फक्त आणि फक्त अजितदादा पवार हेच असतील, हे या ठिकाणी आम्ही निक्षून सांगत आहोत.